2024च्या लोकसभा निवडणुकांच्या अनपेक्षित निकालांची सध्या सर्वत्र चर्चा होताना दिसते. त्याहून अधिक चर्चा होतीये ती भाजपच्या हातून उत्तर प्रदेश आणि maharashtra निसटल्याची. अयोध्येत राम मंदिराची उभारणी करूनही भाजपला हार पत्करावी लागली आणि महाराष्ट्रातलं फोडाफोडीचं राजकारण पक्षाला भोवलं. महाराष्ट्रात शिंदे गट, अजित पवार यांचा राष्ट्रवादी पक्ष आणि भाजपा या तिघांनी मिळून निवडणूक लढली खरी, पण एकूणच एवढ्या सभा, फोडाफोडीचं राजकारण आणि प्रचंड खटाटोप करून महाराष्ट्रात महाविकास आघाडीलाच बहुमत मिळालं. भाजपच्या फोडाफोडीच्या राजकारणाच्या विरोधात Shivsena उबाठा गट, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या तिघांनी चांगलीच लढत दिली. महाविकास आघाडीला यंदाच्या निवडणुकीत लक्षणीय असा विजय मिळाला आणि हाती आलेल्या आकडेवारीनुसार अगदीच अनपेक्षितपणे काँग्रेस हा पक्ष सर्वात मोठा पक्ष म्हणून पुन्हा उदयास आला. महायुतीकडून जोरदार प्रचार, वैयक्तिक पातळीवर होणारी टीका आणि एकूणच जनतेच्या मनात त्यांनी निर्माण केलेली भीती यावर महाविकास आघाडीने कशी मात केली? बंडखोरीमुळे जे MahaVikasAghadi सरकार 2.5 वर्षांनी कोसळलं होतं, आज त्याच मविआकडे महाराष्ट्राचा किंग मेकर म्हणून पाहिलं जात आहे. हे नेमकं कसं घडलं या बाबतीतच जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, गाजावाजामध्ये आपलं स्वागत आहे. यंदाच्या लोकसभा निवडणुकांच्या निकालाचा चांगलाच फटका भाजपला maharashtra राज्यात बसला. महायुतीला डावलून महाराष्ट्राच्या जनतेने महाविकास आघाडीच्या पारड्यात बहुमत दिलं. इतकंच नव्हे तर विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रातही महाविकास आघाडीला लक्षणीय विजय मिळाला आणि महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर महाविकास आघाडीने त्यांचं महत्त्व अधोरेखित केलं. गेल्या काही महिन्यांपासूनच भाजपने महाराष्ट्रात वापरलेली रणनीती ही त्यांच्याच पराभवाचं महत्त्वाचं कारण ठरली आहे. सर्वप्रथम भाजपने एकनाथ शिंदे यांच्यासह काही आमदार फोडून Shivsena खिळखिळी केली आणि सत्ता स्थापन केली. या पाठोपाठ राष्ट्रवादी काँग्रेसमधून अजित पवार यांना भाजपने आपल्याकडे वळवलं आणि इथूनच महाराष्ट्राच्या राजकारणाने वेगळं वळण घेतलं. लोकसभा निवडणुका जशा तोंडावर येऊ लागल्या तसतसा भाजपने त्यांचा प्रचार अधिक आक्रमक केला. Uddhav Thackeray यांच्या शिवसेनेला नकली Shivsena म्हणणं, sharad pawar यांच्यासारख्या दिग्गज नेत्याची राजकीय कारकीर्द संपवायची भाषा करणं, एकमेकांवर वैयक्तिक पातळीवर केलेली टीका किंवा चिखलफेक आणि अशा बऱ्याच गोष्टींमुळे महाराष्ट्रातील राजकीय वातावरण आणखीनच गढूळ झालं. भाजपच्या या गोष्टींचा त्यांच्याच विरोधात महाविकास आघाडीने अगदी पुरेपूर वापर करून घेतला. आपला पक्ष फोडणाऱ्या, चिन्ह चोरणाऱ्या तसंच आपल्या वडिलांबद्दल भाष्य करणाऱ्या लोकांचा Uddhav Thackeray यांनी चांगलाच समाचार त्यांच्या सभांमधून घेतला. ही भावनिक लढाई उबाठा गटाने जिंकली आणि महायुतीला मिळणारी बरीचशी मतं यामुळे फिरली असं मत बऱ्याच राजकीय विश्लेषकांनी व्यक्त केलंय. हाच हातखंडा महाविकास आघाडीने sharad pawar आणि कुटुंबियांच्या बाबतीतही आजमावला आणि यामुळेच बारामतीचा बालेकिल्ला महाविकास आघाडीला राखता आला. अजित पवार यांच्या बंडाला एक कौटुंबिक कलहाचं वळण देण्याचा प्रयत्न करण्यात आला, पण sharad pawar आणि सुप्रिया सुळे यांनी मात्र शिताफीने त्याला बगल दिली. एकूणच अजित पवार भाजपाबरोबर गेल्याने राष्ट्रवादीचे निष्ठावंत कार्यकर्ते मात्र नाराज झाले आणि तिथेच sharad pawar यांचं पारडं जड झालं. निवडणुकांच्या निकालातही ही गोष्ट स्पष्टपणे पाहायला मिळाली. एकूणच गढूळ झालेल्या वातावरणात आणखी भर घालण्यापेक्षा काँग्रेसने शांत राहून महाराष्ट्रात उबाठा गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट या दोन्ही पक्षांना पुरेशी साथ दिली. खरं तर या बंडखोरीत किंवा एकमेकांवर होणाऱ्या चिखलफेकीत काँग्रेस कुठेच नव्हती, पण दोघांच्या भांडणात तिसराचा लाभ अशी काहीशी अवस्था यावेळी काँग्रेसची झालेली आपल्याला पाहायला मिळाली. 2014 पासून महाराष्ट्रात ऑलमोस्ट गायब झालेल्या काँग्रेसने या निमित्ताने पुन्हा एकदा उसळी घेतली आणि 13 जागांवर विजय मिळवत पुन्हा एकदा राज्यात आपलं महत्त्व अधोरेखित केलं. विधानसभा निवडणुकांमध्ये महाराष्ट्राचा किंग मेकर ठरलेली MahaVikasAghadi पुढील काळात राज्याचं चित्र बदलू शकते असं भाकीतही सध्या वर्तवलं जात आहे. महाराष्ट्रात झालेल्या या महायुतीच्या पराभवाचे पडसाद सारे देशभरात पडले असून महाविकास आघाडीच्या विजयामुळे India आघाडीचंही बळ वाढलंय. यामुळेच येत्या विधानसभा निवडणुका या नव्याने निर्माण झालेल्या महायुतीसाठी कठीण जाणार आहेत हे निश्चित झालंय. राजकीय विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.